जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 4 डिसेंबरला मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मायणी मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या मायणी मैदानासाठी बकासूर व सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या मायणी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर हे पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा सर्जा व बकासूर ही जोडी एकत्र पळते तेव्हा तेव्हा ही जोडी धुमाकूळच घालते. त्यामुळे नक्कीच उद्या जर सर्जा आणि बकासूर ही जोडी एकत्र पाहिली तर उद्याच्या मायणी मैदानामध्ये जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? उद्याच्या मायणी मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर एकत्र पाहिले तर प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.